अजून एक बाबू आलाय मला फ्रेंडशिप बँड बांधायला. चला बाई, जेवायला आलोय मस्त काठेवाडीला. भाग्यजीत पण आहे. चला बाई, आता जेवलो आम्ही. चल खोलो, पाणी पाहिजे. ओ बाई, पाणी उड गया. ऑफ रोडिंगला आलोय आता कामनला. कामन नाही, मोरीला, मोरी.
मोरी का?
हे देखो ऑफ रोडिंग. 4x4 4 पे डाला. काय ती ट्रॅफिक आहे बाबा वसई विरारला. रोडची वाट लागली अख्खी. राठोड भाग्यजीत अँड कंपनी. चला बाय, आता भाग्यजीतच्या प्लांटवर आलोय. फिरून आपले आयटम उभे आहे बघा. हे बघा, असं काय प्लांट आहे ते RMC आणि बॅच मिक्स आहे डांबर. गया रे हो भरके.
गया ना कुकर.
कुकर. अच्छा, वो ब्लॅक टाकी है ना LDO का. बाबा बाबा, चला भाई, पोहोचलो. सब गाड़ी डांबर.
RMC रे.
अरे वो रे गाड़ी है साइड के लिए. कसना ही है बाबा. तू चढ़ा था ऊपर कभी?
हाँ, सीढ़ी है ना ऊपर लास्ट तक जाने के लिए.
बाबा बाबा.
पूरा भाईंदर दिखता है.
<laughs> पूरा भाईंदर दिखता है भाई. जिथे याल तिथे गाड्याच गाड्या. पक्का सेट आहे ह्यो काय, पक्का पैसा कमाएगा. इधर भी है क्या गाड़ी? ये! बाबा बाबा.
लॉक लगा हुआ है पीछे, पोकलन वगैरह सब पीछे थे.
पोकलन इधर ही है क्या? हाँ. पाऊस आला बाबा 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 बाबा. <laughs> ये केस का इधर लाया क्या?
उसमें बहुत केस हो रहा था, इसके लिए इधर लाया.
केस ये वो नायका वाला है?
नहीं, नायगांव, नायगांव बॉम्बे था.
बाबा बाबा, बारिश. साला जिधर देख रहा हूँ गाड़ियां ही गाड़ियां दिख रही है.
चला बाई, घरी बिर्याणी बनवले.
फॅन भेटले.
कधी आलेला व्हिडिओ मध्ये?
दहीहंडीच्या टाइमला.
दहीहंडी व्हिडिओ बघतो तू?
हा.
कुठे राहतो?
ते समोर.
इथे राहतो. पलाला बाई, छोट्यापणीचे दिवस आठवण आले. बाई सबस्क्रायबर आहे, त्यांनी बांधले मला. लाजतोय तो, पलते बघ कसा. अजून एक बाबू आलाय मला फ्रेंडशिप बँड बांधायला.
घुसतच नाही.
हात मोठा आहे ना माझा म्हणून. <laughs> Thank you. Birthday boy.
या साईडून ये ना. तारारा ला ला ला
एक ए जय.
ला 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 ला. अरे केक हॅपी बर्थडे.
जय.
काय श्रावणा मी नाही खात.
काय काय
माझ्या श्रावणा मी खात नाही. श्रावण चालू आहे.
चालू काय झालं अजून? चला बाई, पटापट जेवायला बसतोय आम्ही.
राहिला. श्रावण माझा. ए काय महिनाभराचं घेतलंय ताट.
<laughs> हे कसं खुल्लं मग श्रावण आहे का?
याने बोललोय कोणी याने महिनाभराचं ताट घेतलंय बा. बारकं ताट घ्यायचं काय ताट आहे. ठीक आहे, ठीक आहे.
नाश्ता घ्यायला गेलेलो. चला बाई, नाश्ता करून घेतो, कटलंच आहे. चला बाई, आज गुरुवार आहे आणि श्रावण पण चालू झाले, तर डाल भात आहे, डाल आणि पापड आहेत. भाजीमध्ये बघूया काय आहे. ओके, छोलेची भाजी आहे आणि चटणी आहे आणि अच्छा उपमा आहे, नाश्त्याला बनवला असेल. मित्रांनो, जेवण घेतले आता, मस्त आहे बघा. हा निघणार नाही.
घट्ट बसला येऊ.
चला मित्रांनो, आता आपल्या भाटीवर मंदिरमध्ये आलेलो.
एक काम नाही बा, ऐसा हार घालायला गेले.
आता काय करशील?
ऐसा हार घालायला.
ठेव इथे, ठेव असा. हा ठेव, वरती ठेव असा. हा नदत खोलायला गेलो ना तुटेल. चला मित्रांनो, गुरुवार आहे तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. तर आता उठलो आणि व्हेज बिर्याणी बनवणार आहे. आहेत कंटोळ याची भाजी करणार आहे ते लोक.
बासमती चावल आता भिजत ठेवतोय. चला बाई, सगळी भाजी धुवून घेतले. व्हेज बिर्याणी मिक्स पण टाकणार आहेत आणि मम्मी आता तांबडी टाकते. दही आणलेत.
पहिले कोंबडीच टाकली, दोन चार दिवस फेरा मारला.
चला बाई, थोडी कसुरी मेथी टाकून घेऊ याच्यात. बघा आज काय काय होणार आहे. बिर्याणी हा ठीक आहे, हे कंटोल आणि हे नॉनव्हेज वाले ना कोलब्या. बाबा बाबा, कोलबीमध्ये भेंडी टाकून काय मजा येते, पण मी नाही खात.
कोलबीमध्ये भेंडी,
<laughs> चला बाई, तेल गरम झाले तर सगळं अख्खा मसाला टाकून घेतो. चला बाई, बासमती चावल टाकले, आता थोडं तेल टाकून घेतलं वरतून. गरम पाणी ऍड करतोय आता थोडा. या सगळं करतो
कडू असते भाजी.
कडू असते म्हणून कारल्यासारखं सेम. अच्छा अच्छा. चला मम्मी आता रायता बनवते माझ्यासाठी. सेकंड लेअर, दोनच लेअर बनवते. चला बाई, वरतून किशमिश टाकून घेतोय.
हे मिठाची बटन ठेवले ना.
चला बाई, बिर्याणी आता दम घालत ठेवलाय. तर मी चाललोय राईला रुबीसाठी चिकन आणायला. पण सकाळपासून तर पाऊस नव्हता, आता वातावरण झाले पावसासारखं. जाऊन आल्यावर पड बरं. जस्ट पोचलो आणि पाऊस आला.
चिकन कधीच घेतलेला पण पाऊस एकदम जोरात आलेला म्हणून थांबलेलो. तर मला वाटते आता मम्मीने बिर्याणीला दम वगैरे दिला असेल. बघू, खूप लेट झाले बाई. पाणी पाणी लगेच जमा झाला रस्त्यावर. रुबी पदेशेठ थांब, बनवून भेटेल, ऐसं नाही भेटणार, बनवून भेटेल. <laughs> तिला जेवण कढी पीस. चल बाजूला बाजूला लवकर, पहिला बनवू दे मग भेटेल. बघा बाई परत पाऊस पडला. जस्ट घरी आलो आणि पाऊस चालू झाला. पदेशेठ बसा इथे. तेजू चल जाऊ चल. होय थांब कला. विनीत खाशील ना? बिर्याणी बनवली मी. खाशील तर होशील. चल चल चल. बिर्याणीला काय काय दिलाय? दम. हे बघा दम झालेली आहे बिर्याणी आणि रायता आहे मस्त. पटापट बसतो जेवायला, भूक लागली पक्की. चला भाई, एक कंटोलाची भाजी आणि एवढं सर कांजी होतं 3
तीन माणसं जाते तिथे बनवायचं.
चालेल चालेल, पैसा वाचेल.
माणसासाठी एवढंच. काय काय काय?
पैसा वाचेल सांगते. पैसा वाचायला भाऊ आणले मी. मी पैसा वाचायचं काम पाहूच करी.
Okay bye. तू बनव चल रुबीच.
हा, बनवायला घेतली. देत रे.
घे घे, तुला घे पहिला. ओ looking so tasty. Vineet life good. एक नंबर झाले मित्रांनो, खरंच मला खूप आवडलं. असं वाटतं रेस्टॉरंट स्टाईल खातोय. चला बाई, मम्मी पण बसली आता जेवायला. कसं आहे? बरं.
एक नंबर.
चला बाई, आता ब्रिजवर चाललोय. दुपारी झोपलेलो मस्त, आता गेलो आलो बाहेर, आता फिरतोय. आशिष तुला आशिष. चला बाई, पोचलो ब्रिजवर. हलका हलका पाऊस पडते, वातावरण मस्त आहे. आहे पाऊस आयला, चल जाऊ चल. ए पाऊस आयला, भिजून नाही तर आत्ताच आलेलो यार.
गेला काय करताय गेला?
आई हे काय चालू आहे? जाते ते ढगत एकदम क्लिअर आहेत.
आयला आयला आयला.
आईला परत आईला, चल जाऊ चल. आलो शेण मस्त पेरू खातो आता, सगळे आहेत.
बघू कालाचा बी टाकलो ना best best of of the year.
खुर्ची तरी तय बस, तय बस.
हे घरात रे. बघा.
अरे तुटेल ती खुर्ची, तय बस.
घरच्यान बोलते. आलो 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 आलो. चला भाई, मॅक्सिसला आलोय, चाललोय. तिथून वॉटर किंगडमची तिकीट बघायची आहेत. चला.
कुठे?
यो बघ, इथेच कुठेतरी. हा, यो बघ, लागलाय लागलाय लागलाय. Offer buy two get two आहे. मॅक्सिसच्या समोरच असते. चलो चला बाई, आता जेवायला बसलोय मी. फ्राईड राईस.